नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज मी तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे व्हेज मोमोज. आणि व्हेज मोमोज आज आपण मैद्यापासून न बनवता गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. या तर मग साहित्य बघूया. 2 वाटी बारीक किसलेला कोबी, तर बारीक किसून यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धी वाटी किसलेला गाजर, अर्धी वाटी बारीक चिरलेली शिमला मिर्च, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, मिरेपूड, चाट मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे सोया सॉस घेतलाय आणि 2 वाटी गव्हाचं पीठ. तर अगोदर आपण स्टफिंग बनवून घेऊया. तर इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये मी अर्धा चमचा तेल घालते, जास्त तेलाची आवश्यकता नाही. तर तेल गरम होतंय तोपर्यंत या किसलेल्या कोबीला जे आपण मीठ लावून ठेवलं होतं त्याने आता छान असं पाणी सोडलेलं आहे. तर हे पाणी आपण एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते पाणी असं काढून घेऊयात. शक्य होईल तेवढं प्रेस करून हे पाणी काढून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकता कोबी किसल्यानंतर थोडंसं मीठ टाकून एक 5 ते 10 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जातं. आणि परत हे आपण असं पिळून काढून घ्यायचं. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालते आणि ही आलं लसूण पेस्ट आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची. तोपर्यंत फ्राय करायचंय जोपर्यंत आलं आणि लसणाचा कच्चेपणा जात नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त असं फ्राय होतंय आणि एकदम लालही नाही करायचं, जेणेकरून आपलं पेस्ट जळेल. तर हे बघा, हे फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये मी कोबी घालतेय. हा किसलेला कोबी आणि किसलेलं गाजर आणि शिमला मिरची सुद्धा घालून घ्यायची लगेच आणि छान असं हे फ्राय करून घ्यायचंय. आणि हे फ्राय करत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची, लो फ्लेम अजिबात करू नका. हाय फ्लेमवरच आपल्याला हे फ्राय करायचंय.
तर हे बघा, हे फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये मी चाट मसाला, गरम मसाला, मिरेपूड, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालते. तर तुम्ही बघू शकता, मीठ आपल्याला जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे, कारण आपण कोबीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, ते लक्षात असू द्यायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला नंतरचं मीठ घालायचं आहे. जर जास्त मीठ झालं तर आपलं स्टफिंग खारट होईल. आता यामध्ये 2 चमचे सोया सॉस घालते आणि परत एकदा छान असं फ्राय करून घेते. तर तुम्ही बघू शकता आणि आपलं स्टफिंग तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे थंड करून घेऊयात. तोपर्यंत मी पीठ मळून घेते. एका ताटात 2 वाटी गव्हाचं पीठ चाळून घ्यायचंय आणि त्यामध्ये एक चिमूटभर मीठ घालायचंय आणि पीठ मळून घ्यायचंय. पीठ आपल्याला जास्त पातळ नाही करायचं. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, आपण जसं पोळीला पीठ करतो त्या पद्धतीचं पीठ न करता त्यापेक्षा थोडं पीठ घट्ट ठेवायचे, म्हणजे आपल्याला मोमोजला छान असा आकार देता येतो आणि पाहिजे तसे मोमोज आपल्याला बनवता येतात. तर पीठ मळून झालेले, आता एक 10 मिनिटांसाठी मी असंच हे झाकून ठेवते. तर 10 मिनिटं झालेली आहेत आणि पीठसुद्धा छान मुरलेले. तर असे छोटे छोटे गोळे करून आपण करंजी बनवण्यासाठी जसं लाटी लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं लाटून घ्यायचंय. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आणि आपलं स्टफिंगसुद्धा आता थंड झालेलं आहे आणि अशा पद्धतीचं आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची. एकदम जास्त पातळही नाही आणि एकदम जाडही नाही. आता हे स्टफिंग आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा छोट्या छोट्या प्लेटा देत अर्ध्यापर्यंत हे प्लेटा द्यायच्या आपल्याला अशा आणि अर्ध प्लेनच ठेवून मग हे असं बंद करून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकता आपला मोमोज किती छान असा तयार झालेला आहे, मस्त दिसतोय. आणि आता मी इथे एक चाळणी घेतली आहे आणि चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे.
आणि आता यामध्ये आपण हे मोमोज ठेवून घेऊया. तोपर्यंत मी दुसरा मोमोज बनवून दाखवते. आणि आज मी गव्हाच्या पिठाचे मोमोज बनवण्याचं कारण म्हणजे मैदा जास्त तब्येतीसाठी चांगला नाही, म्हणून मैदा नको खायला, म्हणून मी आज म्हटलं की आपण गव्हाच्या पिठापासूनच मोमोज बनवूयात, कारण यामधल्या भाज्यासुद्धा आपल्या शरीरासाठी पौष्टिक आणि हेल्दी आहेत. तर मग मैदा घालून अनहेल्दी नको करायला, म्हणून आज आपण हेल्दी असे मोमोज गव्हाच्या पिठापासून बनवत आहोत. तर मी दुसरा मोमोजसुद्धा असाच भरून घेते. करायला एकदम सोपे आहेत, अवघड वाटत असले तरी काहीही अवघड नाही. तर हे बघा, दुसरा सुद्धा मोमोज तयार आहे आणि मी असेच बाकीचे मोमोज करून घेते. तर इथं मोमोज माझे तयार आहेत आणि मी इकडे गॅसवर एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि पाणी गरम झालेले आहे. आता ही चाळणी मी या पातेल्यावर ठेवते आणि झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हे छान असे वाफवून घ्यायचे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा वाफवू शकता. आणि हे बघा, 15 मिनिटं झालेली आहेत आणि मोमोज किती छान असे वाफवले गेलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. आता एका चिमट्याच्या सहाय्यानं मी एका ताटात हे काढून घेते. तर तुम्ही बघू शकता मोमोज तयार झालेले आहेत, खूप छान दिसत आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तर मी इथे एक मोमोज तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा, टेक्स्चर सुद्धा एकदम छान आलेलं आहे, मस्तच. वा, खूप छान, खूपच सुंदर झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यश, कसं झाले बाळा?
खूप टेस्टी.
आवडलं तुला?
हो.
ओके.
बाय.